आमचं गाव दाखवते, गाव कसं आहे कसं नाही तुम्हाला दाखवते. पहिले गाव तर आमच्या गाय म्हणू का गाय माता, नमस्ते गाय माता. हे बघा आमचं गाव दाखवते. हे आहे देवीचं आई अंबाबाईचं मंदिर होतं का ती, म्हणजे देवीचं देवळ म्हणतात आम्हाला. ठीक आहे बघा हे बिरबा, हे बघा हे आमचं गाव, खूप छान गाव आहे, लय भारी गाव आहे, बघून घ्या. आता माझं ह्या काही मेन रस्ता, ही मेन रस्ता, ह्या मेन रस्त्याच माझं नवीन घर घेतलेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवते. चला बघू शकता. हे बघा रस्तं बिस्त चांगलं बांधत हो का. बघा कोंबड्या कुत्री, हे बघा कुकू कुकू कुत्रं कसं बघतंय टुकू टुकू मला नाही बघितलं का? कोको कोको केलं का कोंबडं कुत्रं बघतंय मला. हो का शेळी बकरी बघितलं का? ते बघा हे चिचला चिच किती लागली माझ्या, पण आता तोडायची बघा चिच, तो का तोडून टाकते, कारण लोकांची आपला पाला पुरतोय, लोकांना ताप नको आपला, आहे का नाही? आम्हाला ताप सगळी दुनिया देते या. मी इथं नसताना इथं काय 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 करतात हां, आणि मी इथं असली की त्यांना असं असं होतंय माहिती आहे का? हे बघा हे आपलं घर, आता हे असं आहे ना, आता हे सगळं स्वच्छ करते. पावसात झिमझिम झिमझिम पाऊस येतो या, पण हे तण औषध हे मारते बिरते. आता थोडीशी तब्येत मला ठीक झालेली आहे. तर हे आपलं घर आहे, हे बघा खूप छान घर बनवीन. खूप लोकांनी मला कमेंट केल्या की तू इथं गेट लाव बीट लाव, त्यानंतर पेरू लाव, आंबे लाव, हे लाव ते लाव, खरंच सगळं लावणार आहे आणि नक्कीच लावणार आहे. जेव्हा मला तुम्ही भेटायचं ना माझ्या गावाला ना इथं, तेव्हा तुम्ही ते पेरू आंबे खाऊ शकता, आहे का नाही? <laughs> आहे का नाही? बघा हे सगळं गावात बिवात आहे. मला पण कंटाळा आलता, आता सगळं साफसफाई करायचंय. पण हो का चिच चिचले लागली हो का, कवळ्या कवळ्या चिच आहे त्या हो का, बघितलं का? दिसत नाही ना इथून पण. चला मी थोडंसं गप्पा मारते तुमच्या संग. गाव दाखवायचं तुम्हाला ना गाव, हे बघा. तर रोजच एक एक व्हिडिओ नाही दाखवू शकत. चला तुम्हाला गावातले लोक दाखवते, गावातले लोक कशी बोलतात कशी नाही. म्हणजे मा मी काय बोलणार नाही काय नाही, गपचूप त्यांना कळणारच नाही की मी व्हिडिओ बनवते म्हणून. काय तुम्ही पण कालवा करू नका, हां तुम्ही चुपचाप ऐका, ठीक आहे. आता इकडे माझ्या बाजूला एक पोरगी आहे बघा सच्याची, म्हणजे मी संगीताबाईंचा पोरगा सच्या, त्याची बारकी तिची नात, त्या नातला म्हणलं का नाही सच्याचं दुसरं दुसरी मम्मी आणू दुसरी मम्मी आणू. कुठे गेली का नात तुझी बाय? शाळेत गेली बाय, आज काय माझ्या असं येणार नाही. पोरगी गरा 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 लुळते. हा ए काय होतंय काय होतंय? बघ आमच्या गावातल्या बाय म्हणतात हलावणी आली काय म्हणतात. <laughs> मी ऐकलं तुम्ही मला हलावणी म्हणला, हलावणी. हा ते मला बोलते हलावणी आली वाटतं. अशा बाया आहेत बघा इथं. चला तुम्हाला दाखवते, गाव दाखवते आणि गावातला परिसर दाखवते. हे बघा, हे आमचं जुनं घर पहिलं, लहानाची मोठी मी इथं झाली त्या घराजवळ. हो का, हो का, हे बघा कसं पळतंय बघा, बघा बघा कसं मला बघतंय. हो का, हो का. <laughs> कोण कोण आहे टिकटॉकचं? टिकटॉकचा व्हिडिओ कोणाकोणाला आवा म्हणजे आठवला नक्की सांगा कमेंटमध्ये, ठीक आहे. ते टिकटॉकमध्ये होतं माहिती आहे ना. <laughs> टिकटॉक बंद होऊन जमाना झाला बाई. चला हे बघा गावामध्ये गवतन बिवतन हे हे खूप आहे बघा. हो काही काटमाट बिटमाट हे बघितलं. रेखाबाईच्या घराकडे जाऊया आणि तसं तिकडं घरी जाऊया माझ्या, ठीक आहे. कारण मला तयारी करायची आहे, दिवसाच्या गाडीने चालली मुंबईला मी. हे बघा गावात चांगला परिसर आहे, असं नाही की नाही म्हणून. हो का, हे गाव आहे. इथं माझा मामा राहतो, मी नाही जात मामाकडं. तिथं पण माझ्या मामाने घर म्हणजे बांधलेलं आहे आणि मामाचा पोरगा वकील आहे. <laughs> पहिलं तुम्हाला समजून सांगायचं, बाय असं कर, बाय तसं कर, बाय हे कर, बाय ते कर. पण मी ऐकतच नसायची. मला वाटलं काय होणार नाही काय नाही, मला सांगायचं तरी. हो का, आता मी कधीच नसती बिग बॉसमध्ये गेली, कधीच नसती गेली. पण जाऊन द्या, होणाऱ्या गोष्टी कधीच हे नाही. इकडं बघा, इकडं महादेवाचं मंदिर आहे, तिकडं गरीब माणूस बसले, चांगलं वाटत नाही जायला, आहे का. हे बघा कुणा जागा आहे तिथं गावात बिवात आलंय आता कसं आहे. हे बघा खूप लोकांनी मला कमेंट केलं की तुझं व्हिडिओ बघायला खूप छान वाटतं, खरंच छान वाटतं. चला thank you so much. हे बघा हे जुने आठवणी आमच्या ह्या. इथं इथं का आमची पाहुणं राहत होती इथं, आता रानात गेली राहायला, सगळं पडलंय बिडलंय, पाहुणेच होती आमची. आता रेखाबाईचं घर जवळ येते बघा. हो का, ही बी रेखाबाईचं जुनं घर आहे. हो का, हे जुनं घर आहे रेखाबाईचं. तर रेखाबाईने दुसरीकडे जागा घेऊन दुसरीकडे बांधलं. तेव्हा तिथं रेखाबाईचं घर आहे तिथं त्या साईडला. हे बघा तोच हो का, इकडं एक बंगला आहे. हो का, असं गाव मोठं आहे, लय मोठंच्या मोठं गाव आहे आमचं. हो का, गावामध्ये बंगलं बी आहेत, बिल्डिंगा बी आहेत. हो का, ही इथं रेखाबाई राहते. रेखाबाईचं घर तर नाही दाखवत तुम्हाला आता, कारण रेखाबाईच्या घरी ही आहे. म्हैसाल दाखवते फोकस तुम्हाला. हो का, वणी आणि नीलाबाई ही करतात, दोघीचं भांडी घासतात. हा का, तो का ती ती काय म्हणतोय, का हाय तू बघा काय म्हणतोय. आता मला एवढं कळा नाही वे तवा, आ मला कळा नाही एवढं. अयो शिवल्या, मला एवढं कळा नाही का शिवल्या? आ रात्रीच्या बारा वाजता तिथं काय करत होता? होय का बाय, रात्रीच्या बारा वाजता शिवल्या तिथं काय करत होता? तिकडे बसला होता एका बायपाशी बसला होता.
अगं मला कोण वालतंय बिलतंय का बघा पोटा पाण्याचं. हे पोट आहे की माझं, ह्याच्यावर तर पोट चालतंय.
जेवून जा की मग, भाकरी झाली आता.
भाकऱ्या झाल्या. रेखाबाई स्वयंपाक दाखवायचा. खूप लोकांनी कमेंट केलं, रेखाबाई दाखव, रेखाबाई दाखव. रेखाबाईची पुलगी नात बघायची का? नात नात पण नको दाखवा, नाही दाखवा द्याय नसुल्या. बघा चॉकलेट आणायचे आमच्या बाबूला. चल बाबू चॉकलेट आणायचं, चल चल.
ती गुळ घ्यायची ना तुझ्याकडे.
अगं बाई करते आजीवन आहे. अयो आज वडापाव खायचा रेखाबाईच्या घरी. हो का काय बटाटे उकळल्यात बघितलं का? आज रेखाबाईचा बड्डे आहे ना, सरप्राईज देणार होते तुम्हाला मी. रेखाबाईचा आज बड्डे आहे. शंभर हो का? किती किती बटाटे घातला तू उकरायला? किती उकराय घातला बाय?
हा.
किती उकराय घातला तू बटाटे? किती आहेत?
असतील तीन किलो.
तीन किलोचा बटाटा वडा बनवायचा आहे. हा आता हो काय पाणी भुगलं फुलं या. रेखाबाईचा बड्डे आहे. कितवा बड्डे आहे का बाय रेखाबाई?
त्याला बटाटा तीन धावते.
अगं कितवा बड्डे आहे तुझा? आता बसती बाई, तिला नाही दाखवते रेखाबाईला. रेखाबाईचा बड्डे आहे, नीलाबाईचा बड्डे नाही, रेखाबाईचा बड्डे आहे. ऐंशी वर्षच नाही, आताशी तीस संपून एकतीस लागलंय बघा. हम्म तिला दोन पोरं आहेत रेखाबाईला, एक नात झाली. वय किती आहे मला नाही माहित, पण असन बघा कदाचित. तुम्हाला गुलाबाची फुलं दाखवू का? लय भारी भारी गुलाबाची फुलं आहे. हा
वीस वर्षाची एका बाय पोरं काय दहा वर्षातच काढली काय? होय का?
अहो रेखाबाई जवान दिसते, म्हातारी दिसतच नाही अजिबात, म्हातारी दिसत नाही रेखाबाई. म्हणतात ना सोळावं वरीस धोक्याच हो, सोळावं वरीस धोक्याच आहे का नाही? त्या रेखाबाईचा बड्डे आहे, तो व्हिडिओ तुम्हाला नक्की दाखवीन. कोणा कोणा बघायचा रेखाबाईचा बड्डेचा व्हिडिओ? हे रेखाबाई तुझी नात मला बघू बघू जातीये.
बसा की पाय नेन धरून.
चला गुलाबाची फुलं तुम्हाला दाखवते. हो का गुलाबाची फुलं रेखाबाईच्या घरी किती आल्यावर गुलाबाची फुलं बघा बघा हो का गुलाबाची फुलंच फुलं. हो का हो का हा रेखाबाईचा बड्डे खरंच आहे रेखाबाईचा बड्डे, पण ती मला म्हणली सांगू नको कुणाला म्हणली, म्हणून तीन चार किलो बटाटे घातला उकरायला. म्हणून दोन दिवस झाला मी म्हणलं वडापाव बनवलाच नाही मी आपण घरी. मला रेखाबाईची तर खाणार आहे म्हणलं वडापाव. हो का काय गुलाबाची फुलं लागलं तो.
निवांत यायचं बाय, कामाच्या राड्यात आली या.
हो का अगं मी माझं गाव दाखवायचं ते आलते का तितकंच, म्हणून तुझे तो गुलाबाची फुलं आहेत ही आहेत. आणि सगळ्यांनी रेखा सांगितलं की रेखाबाई दाखव, रेखाबाई दाखव, लय लोकांनी कमेंट केल्या.
बसाय गावचं.
रेखाबाईचा बड्डे आहे, तुम्ही डायरेक्ट तिचा बड्डेच बघा.
हो हो, एक तारखेला बड्डे.
हा तर आज तिची बटाटे घातला उकरायला, तर रेखाबाईचा बड्डे आपण करूया. गपचूप मी व्हिडिओ बनवीन, ठीक आहे? तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. रेखाबाईचा बड्डे बघायचा आहे आपल्याला. त्याचा ब्लॉग मी अलग बनव. का किती मस्त गुलाबाची.
फुल लावायला.
नको बाय मला फुलं, काय फुलं लावायचं, फुलावर लावायचं जमाना गेला आता.
का ग लाव की एक दोन.
आता काय माहिती काय गा लावणार नाही गुलाबाचं.
फुलं लावल्या डोळ्या मारून एखादं.
हो का हो का हो का हो का
बघ किती गोड दिसतंय बाय.
वा किती भारी दिसतंय गुलाबाचं फुल, बघितलं का?
अगं फुल लावून जा एखादं होय म्हणन.
नको बाय मला होय ना काय ना आता. ही माझी फॉलोवर, हेच माझं फॅमिली आहे, हाय का नाही? बघा गुलाबाचं फुल लाव म्हणतात पण नको लावायचं, बरं चल लावते एक गीती लावून तुमच्यासाठी. हो का?
नीट तोड, नीट तोड.
वा गुलाबाची कळी कशी हळदीनं माकलं. अशी लावू का? नको, देवाजवळ होती, आईजवळ होती, माझ्या आईजवळ. ठीक आहे चला जाते बाय मी. चल काय रेखा बाय मी जाते, नंतर येते तुझ्या बड्डेला, नंतर येते. ठीक आहे रेखाबाईच्या बड्डेला आपण नंतर येऊया. मायशाव मायशाव कायला का मायशा कसा आहे, बरा आहे का? गुलाबाचं फुल धर माझ्यातर्फे तुला. मायशाला गुलाबाचं फुल देऊ का? अयो मायशा कसा आहे तू, बरा आहे का? हा का आमचा मायशा. मायशा धर की गुलाबाचं फुल. लय वागाय झाला का बा मायशा? मायशा खराब झालाय व. कामाला जातो का नाही? हा काल आलते मी घरी, नव्हता तू दिसला. पाहुणा आहे माझा, तुझी वाईट कमेंट करू नका कुण्या. चला जाऊ का, परत भेटूया. दिवस गेला आता गुलाबाचं फुल द्यायचं आहे का नाही मायशा? चला विचारा. <laughs> ए होय ग मायशा, मला धर गुलाबाचं फुल. आव काय ग बाय, चल चल तुला कॅडबरी घेऊन देते, चल चल लवकर. ए ए वने हो, गुलाबाचं फुल देत होती गाला मैशाला. हसलं बाया.
असं
होय हसला, मी म्हणलं हसला तर फसला म्हणलं. मैशाची बायको आहे तर धरून मारीन मला नाही तर.
बाय खोस आहे का नाही सांगितलं?
आव हा नाही नाही नाही
खोस आहे म्हणायचं का नाही खोस म्हणून?
नाही ना.
हा
अगं बाय हाय ती जमाना गेला की आता फसायचा.
होय का? मी येणार आहे गडीवरच्या सवरीला फोन लावणार आहे गंगारामला.
हा हा हा
बघ कशी काय शिवाय टाकते तिथं. किती वाजता थांबणार आहे तिकडं जाते तू.
का मी हाय घरीच आहे, मग कुठं नाही जाणार मी. नाही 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 मी आता व्हिडिओ अपलोड करायला चालेल. सचा कर, सचा कोणतं जाऊन मी आपला व्हिडिओ अपलोड.
माझा स्वयंपाक हे होऊ दे, तिला करायचं मग येतेच.
होय लावलं बघा ना गुलाबाचं फुल, कसं वाटतंय रे भावानो?
कसलं भारी फुल आहे बघ.
लय भारी फुल आहे बाबा. मायशाने मला पहिलं दिलं असतं गुलाबाचं फुल ते किती वणी कशाला आली असती.
तर वणी कशाला आली असती?
खरं बोल, खरं बोल, आहे का नाही?
अशी बोल ना. हा वणीला कशाला हातुरात उभा केली असती?
हो का बांबाचा राजा कसा आहे ग?
छान आहे.
अयो काय वय शाळेमध्ये फुल लावून जायची मी. बया फाटली काय कपडे. <laughs> इथं काहीतरी लावायला पाहिजे, चांगलं नाही वाटत ना. बघा गुलाबाचं फुल.
ओढणी घे ना पुढं.
नाही कपडे माझे फाटलेत आता, आता मला कपडे पण नाही घ्यायचेत अजून. आता आईला बरेचसा झाल्यानंतर घेणार.
कपडे पाळल्यात का तू?
हा मी कपडे नवे कपडे नाही घालत, खायचं काय नाही पाहिलं.
खायचं काय पाळलंय?
चला चल का बाय, रेखा बाई जाते काय तुझ्या बड्डेला नंतर येते. रेखाबाईचा बड्डे आहे. ए पाव आणलं का ग? पाव बिव आणलं का?
हा पाव होय थोड्या वेळाने येते.
पाव बिव आणलं का? हा मला एक डझन पाव पाहिजे मग,
शुभम बायला एक डझन पाव पाहिजे.
नाही तर दोन डझन दे पाव. मी वडा पाव मी पण बनवणार आहे घरी.
काय माहित वाटतं का नाही त्याला? ए
दोन डझन पाव पाहिजे बरं.
बरं एक डझन दे मला, एक डझन.
मग रात्री सांगायचं ना तू फोन करून.
हा मग उद्या दे, उद्या मग उद्या उद्या रविवार, उद्या वडापाव बांधते.
कसं ठेवावं लागतात ना पोरं बी घरी आहेत.
बरं ठीक आहे, दोन किलो दोन दोन डझन वडापाव, हो वडापावच म्हणते या.
नाही.
ज्या दिवशी पाहिजे ना त्या दिवशी आदल्या दिवशी सांगायचं.
बरं ठीक आहे, मला उद्या उद्या रविवार आहे.
मग आधी फोन करायचा मला.
तुझा नंबर नाही बापू माझ्याकडं.
म्हणते किती उद्या लागायच्या.
उद्या दे, मी आता थोडा वेळ येते वडापाव राकाबाईच्या बड्डेला येते मी, तेव्हा नाचू बिचू मस्तपैकी राकाबाईला घेऊन नाचू बिचू जरा. लय भारी दिसते बाया.
कशी दहा आधी जाऊन बसती बॅग.
हा रात्री दहा वाजता अकरा वाजता किती वाजता तिकडं व्हिडिओ अपलोड करा, तिकडे गेली बाय बघायला. काय करू बाय, नेट नाही माझ्या माझ्या चाहत्यांना माझ्या व्हिडिओ लागतात लवकर दिसू गावाला बघतात, वाट बघतात माझे. मला कोण गावातले लोक म्हणत नाही की असं तसं, गावाला माहिती आहे हिला यायला लागलं ह्या व्हिडिओचं म्हणून. <laughs> रात्री सुप्रिया मला म्हणतोय हिथं काय करताय, मी म्हणलं त्याला वाटलं काय भांडण बिंडण झाले म्हणजे तू का बसलाय म्हणून. मी म्हणलं व्हिडिओ अपलोड करायला आली म्हणलं. <laughs> चल बाई तिच्या बड्डेला माघारी, रेखाबाईचा बड्डे आहे आज.
माझं झाड दाव हिरवं आहे.
हा बाया हिरवं हिरवं गाल झालाय, तुला बोलाय बघायचं म्हणतात ग, पण ते तुझं तिचंही दाखवते बघा. हो का, वा इकडं आला काय तुम्ही राहिला, चला चांगली गोष्ट आहे. बघा बघा हा सीताफळ लागलं, सीताफळ हो का, जिथं तिथं गावाला सीताफळ सीताफळ आहे हो का. हो का, अयो फुलं तर किती लागल्या बागेच्या झाडाला नुसती हो का, तिथं फुल लई लागल्यात बघा. हो का ग बाई बघा, जय दत्तगुरु महाराज की जय हो. फुलं बघा तुम्हाला दाखवते फुलं हो का, एका बाईच्या घराला किती पाणी पाणीच पाणी आहे गावाला हो का. झाड दिसते मजला तुझ हो का, खाली सपरंग पडली नुसती फुलाची, सपरंग दिसते एकदा बघा, फुलंच फुलं. नको आहे तोराय पण काय करू तोडून तरी देवाला पण नाही व्हायची फुलं, म्हणजे हा व्हायचंच व्हायचंच, पण आता ठीक नको करा. चला एक गुलाबाचं फुल आईचं ते घेते आता, डोक्यात लावलं हे फुल माझ्या आईला घेते एक फुल. माझ्या आईला म्हणे I love you I, आहे का ना. हा माझ्या सपनामध्ये राती अगो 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 का बाई, आई सपनात आलती माझ्या राती.
काय म्हणते का?
अगो ती साडी होती कोणची होती काय माहिती, तिचं तिचं लास्टला टायमाला कोणची साडी होती ग,
फुलाची होती.
गुलाबी नव्हती, मग ती दुसरी साडी होती बघ, मीच घेतलेली साडी तिच्या अंगावर होती ती साडी. हा आई बोलली बाई माझ्या संग, हा सांगते तुम्हाला सगळ्यांना. आईचं ते फुल घेते ग एक माझ्या
महिना जेवढा होता त्या दिवशी फुलं ठेवायची.
फुलं ती घेऊन गेलती फुलं मी.
नीट तोड नीट तोड माणसागत सर मी तोडून देते सर.
बाया किती मला त्रास देते बघितलं का वनी, किती त्रास देते वनी. हा मायशा नाव सांगेन मग. हा आता जाऊन दे दिलाय तुला मायशा घेऊन टाक. <laughs> आईचं ते फुल घेतलं, ही डोक्यात लावलं माझ्या. चला रेखाबाईचा बड्डे आहे हे बघा.
चला, हे दाताची फाटीच बंद करून टाकते, सारखी खिडकी दिसते माझी. चला, हे ताईला फुल देते. मग हा माझा ब्लॉक इथंच थांबवते. कसा वाटला गावाचा ब्लॉक माझा? तरी गाव बाकी आहे अजून, त्यांना दाखवायचे, त्यांची लोकं दाखवायची ती. हो, हे बघा इकडं पण मारे आहे त्या. हो का, मारे आहे तिकडे, ह्या साईडला पण आहे. आता गाव लय मोठं आहे माझं, गावाचा नाद करू नका. गावातली लोकं पण लय मोठी आहेत, पैशावाले आहेत सगळी. हो चला, इकडे बघा का बिल्डिंग आहे त्या, हाफ हाफ बिल्डिंग आहे त्या. अरे काय बघतोय मला टुकुर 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 देखते है क्या, टुकुर टुकुर देखते हो क्या, चेहरा तेरा. अगं बाय, पळूनच गेलं. काय पळालं ग बाय? कोण कोण आहे रे टिकटॉकचं? टिकटॉकचं कोण कोण आहे? टिकटॉकचं कोण कोण आहे? टिकटॉकचं कोण कोण आहे? बघा फुलंच फुलं, सगळीकडे फुलं फुलं आहेत. चला, टिकटॉकचं कोण कोण होतं बा? तिथं कोण आलं होतं मग थांबली बोलायचं, चांगलं वाटत नाही ना, पाहुणे लावले होत्या जातात ना, मग त्यांना तर यायलाच लागले सकाळच्या पारी. पण काय करणार. हा काय तर श्री स्वामी समर्थाचं मंदिर आहे, ते पण तुम्हाला दाखवते. पण आता लय मोठा ब्लॉक होईल. छोटा इथं आमच्या दादांचं घर आहे बघा इथं, तिथं स्वामींचं मठ आहे तेव्हा तिथं लांबनं दाखवते. तुम नंतर तुम्हाला मी गुरुवारी जाते जाते मठामध्ये, तेव्हा तुम्हाला दाखवते एकदा. ह्या साईडला माझं घर आहे. हो का, इकडं रस्ता रस्ता चांगला आहे आमच्या गावात. हो का, इकडं सगळं, हो का सगळं सगळ्यांनी जागा घेऊ घेऊ आपलं तारा बांधल्यात. हो का, अशा तारा बांधलेल्या आहेत बघा, अशा तारा बांधल्यात. मी पण घेतली ना माझी गावाला जागा इकडं, पण मला जागा जागा घेऊन तीन वर्ष झालं. चला, हे ह्यातलं दोन बा आपण घेऊया आणि कोपतं अ देते याचे पैसे, मी फोन पे करते लगेच करते. शंभर रुपया तुमचं. अय तुमच्याकडे माझे पैसे किती आहेत? येस ते घेतलं हो. हां
सत्तर रुपये पावशेर आहे, सॉरी सात चौदा एकशे चाळीस रुपये होतं.
काय बोलला?
दादाला विचारा, एकशे सत्तर रुपये पावशेर आहे.
काय
हे वेपर अर्धा किलो आहेत, एकशे तीस.
गपची बस आता. शंभर रुपये एकशे दहा रुपये बोलताय. दोन दोन मिनिटं बाया बदलते, दोन दोन मिनिटाला बदलते.
नाही हो सतपुते मॅडम, ऐका जरा.
धुवून घेतलं
त्याशी दादाने आणले अर्धा किलो येतं.
हे येस ते घेतलंय का? चला, हे आता आईला हे करूया आपण, वाहूया. ठीक आहे, चला. वाव, धुवून घेतलं बघा. आता हे आईचं ते गुलाबाचं फुल. ठीक आहे, असं बघते तुम्ही, असं बघा. माझा भाऊ बी आहे बघा इथं. आहे गुलाबाचं फुल तुझ्यासाठी आहे. आणलं गुलाबाचं फुल.
आई माझ्या सपनात आली रात्री, माहिती आहे तुम्हाला? सांगते तुम्हाला, थांबा. चला, लय मोठा ब्लॉग झालाय, बास करते. चला, बाय.